श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवंतानी गोपींसाठी केलेली एक अद्भुत अलौकिक रासलीला याचं वर्णन सांगत होते. श्रोते हो, भगवंतानी या अवतारामध्ये अगदी सगळ्यांना तृप्त केलं. सगळ्यांना. आपले मित्र गोपाळ यांच्यासाठी गोपालकाल्याची लीला केली, गोपींसाठी रासलीला केली, दुष्टांचा संहार केला, भक्तांचं रक्षण केलं. या लीलेचे अलौकिक भाग सांगत असताना शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला यमुनेच्या पाण्यात गोपींनी प्रेमयुक्त कटाक्षांनी भगवंताच्याकडे पाहत हसत हसत त्यांच्यावर इकडून तिकडून खूप पाणी उडवलं, विमानात बसलेल्या देवता फुलांचा वर्षाव करू लागल्या, भगवंताची स्तुती करू लागल्या. अशा प्रकारे यमुनेच्या पाण्यामध्ये आत्माराम श्रीकृष्णांनी गजराजाप्रमाणे मनसोक्त विहार केला. राजा, यानंतर गोपी आणि भुंग्यांच्या थव्यांनी वेढलेले भगवान यमुना तीरावरील उपवनामध्ये गेले. ते अत्यंत रमणीय होते. त्याच्या चारी बाजूंनी पाण्यात आणि जमिनीवर उमललेल्या फुलांचा सुगंध घेऊन मंद मंद मारा वाहत होता. तिथे जसा मदोन्मत्त हत्ती हत्तिणींच्या कळपासह फिरतो, त्याप्रमाणे भगवान गोपालकृष्णाची स्वारी त्या वनामध्ये विहार करू लागली. जिच्यामध्ये अनेक रात्री एकत्रित झाल्या होत्या, अशी ती शरद ऋतूतील रात्र चंद्रांच्या चांदण्याने सुंदर अशा प्रकारे दिसत होती. शरद ऋतूसंबंधी ज्या रसांचे वर्णन काव्यात वाचायला मिळते त्यानुसारच ती रात्र होती. राजा, त्या रात्री सत्यसंकल्प श्रीकृष्णांनी आपल्या प्रेममयी गोपींसह शुद्ध सत्वमय रासक्रीडा करीत अनेक प्रकारे विहार केला. शुकाचार्यांची स्वारी अशा प्रकारे भगवंताची दिव्य लीला वर्णन करत असताना राजा म्हणाला, महाराज, संस्थापनाय धर्मस्य प्रशमायेतरस्य च अवतीर्णो हि भगवान अंशेन जगदीश्वरः.
जगाचे स्वामी भगवान यांनी आपला अंश श्री बलरामांसह धर्माची स्थापना आणि अधर्माचा नाश करण्यासाठी अवतार धारण केला होता. महाराज, सकथम धर्मसेतूनां वक्ता कर्ताभिरक्षिता प्रतीपमाचरद् ब्रह्मन परदाराभिमर्शनम. ते धर्मदायेचा उपदेश करणारे, स्वतः आचरण करणारे आणि त्या सर्वांचे रक्षण करणारे होते. असं असताना त्यांनी स्वतः परस्त्रियांना स्पर्श करण्याचे धर्मविरोधी वर्तन कशा प्रकारे केले आणि का केले, हे ते कसं करू शकले? आप्तकामो यदुपतिः कृतवान् वै जुगुप्सितं किमभिप्राय एतं नः संशय छिंदी सुव्रत. भगवान श्रीकृष्णांना कोणतीही इच्छा नव्हती. असं असताना त्यांनी कोणत्या उद्देशाने हे अयोग्य कर्म केलं? हे ब्रह्मचारी मुनीश्वर, कृपा करून आपण माझा हा संशय दूर करा. श्रोते हो, शुकाचार्यांसारख्या परब्रह्मस्वरूप असलेल्या महात्म्याला राजाने केलेला प्रश्न कळाला आणि शुकाचार्य म्हणाले, राजा, धर्मव्यतिक्रमो दुष्ट ईश्वराणांच साहसम तेजीयसान्न दोषाय वन्हे सर्वभुजो यथा. राजा, अलौकिक पुरुषांची कधीकधी धर्माचे उल्लंघन आणि लौकिकदृष्ट्या अविचारी कृत्य दिसतात, पण ही त्या तेजस्वी पुरुषांना दोषास्पद ठरत नाही. कशा प्रकारे? ज्याप्रमाणे अग्नी सगळं खातो, परंतु त्यामुळे तो अपवित्र होत नाही. ज्या लोकांच्या अंगी असे सामर्थ्य नसते त्यांनी मनाने सुद्धा अशा गोष्टी करता कामा नये. एखाद्याने मूर्खपणामुळे असे कृत्य जर केलेच तर त्याचा नाश होतो. ज्याप्रमाणे भगवान महादेवांनी हलाहल विष पिले, मान्य. मग महादेवांनी हलाहल विष पिलं म्हणून जर कोणी दुसरा ते विष पिण्यासाठी जाईल किंवा ते पिण्याचं नाटक करेल किंवा ते पिण्याची कृती करेल, तर ते साहस किंवा ते सामर्थ्य त्याच्यामध्ये नसल्यामुळे त्याच्यावरती त्या विषाचा वाईट प्रयोग होईल. राजा, म्हणून जे थोर आहेत त्यांचा उपदेश नेहमी सत्य असतो आणि आचरणही केवळ सत्यच असते. म्हणून बुद्धिमान माणसाने त्यांचे जे आचरण आहे त्यांच्या उपदेशानुसार असेल तेवढेच आपल्या जीवनात उतरवले पाहिजे. परीक्षिता, अशा सामर्थ्यवान पुरुषांच्या अंगी कर्ता भाव नसतो.
कुशलाचरितेनैषा मिह स्वार्थो न विद्यते. अजिबात नाही, त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अहंकार नसतो. विपर्येण वानर्थो निरहंकारिणाम प्रभो. कर्ता भाव नसल्यामुळे शुभ कर्म करण्यामध्ये त्यांचा काहीही स्वार्थ नसतो आणि अशुभ करण्यामध्ये सुद्धा त्यांचं काहीही नुकसान नसतं. अशी जर अवस्था आहे, अशी जर परिस्थिती आहे की ज्यांचं चांगलं आणि वाईट या दोन्हीमध्ये कोणत्याही प्रकारे स्वार्थही नाही आणि कोणत्याही प्रकारे मोहही नाही, अशा अवस्थेमध्ये जर ते पशु पक्षी मनुष्यदेव आदी सर्व चराचरांचे जे स्वामी आहे त्यांच्याशी मानवाच्या बाबतीतील शुभ आणि अशुभ यांचा तरी संबंध कसा जोडता येईल? राजा, ज्यांच्या चरणकमलांच्या परागांचे सेवन करून भक्तजन तृप्त होतात, ज्यांच्याशी जोडले गेलेले योगी त्याच्या प्रभावाने आपली सर्व कर्मबंधने तोडून टाकतात आणि ज्यांचे तत्व जाणणारे ज्ञानी पुरुष स्वच्छंदपणे वागूनही कर्मबंधनात अडकत नाही, तेच भगवान स्वतःच्या इच्छेने आपले स्वरूप प्रकट करतात. त्यांना कर्मबंधन कुठून असणारे राजा? गोपी, त्यांचे पती आणि सर्व जीव यांच्या अंतःकरणामध्ये जे आत्मरूपाने स्वतः विराजमान होतात, जे सर्वांचे साक्षीदार आहेत, त्यांची देहधारण करणे ही केवळ लीला आहे. भगवान प्रपंच सुखात रमलेल्या जीवांवर कृपा करण्यासाठीच स्वतःला मनुष्य रूपाने प्रकट करतात. म्हणून तर राजा, अनुग्रहाय भूतानां मानुषं देहमास्थितः भजते तादृशी क्रीडा या श्रुत्वा तत्परो भवेत. आणि तशाच क्रीडा करतात की ज्या ऐकून जीवांनी भगवत परायण झालं पाहिजे. व्रजवासी गोपांना श्रीकृष्णांबद्दल मुळीच मत्सर वाटला नाही, कारण ते त्यांच्या योगमायेने मोहित होऊन गेलेले होते आणि ते असं समजत होते की आपल्या पत्न्या आपल्या जवळच आहे. राजा, ब्रह्मरात्र उपावृत्ते वासुदेवानुमोदितः. अशा प्रकारे भगवंतांनी दिव्य अलौकिक लीला केली. ब्राह्म्य मुहूर्त झाला, पहाट झाली. आपल्या घरी परत जाण्याची गोपींची इच्छा नव्हती, तरी भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने भगवंतांना प्रिय असणाऱ्या गोपी आपापल्या घरी निघून गेल्या. राजा, विक्रीडितं व्रजवधूभिरदं च विष्णू श्रद्धान्वितोऽनुशृणुया दधवर्ण एदयत् भक्तिं परां भवति प्रतिलभ्य कामं हृद्रोगमाश्वपहिनोत्यचिरेण धीरः.
जो ज्ञानी मनुष्य श्रीकृष्णांची गोपींबरोबरची ही रासलीला श्रद्धेने वर्णन करतो, ऐकतो, श्रवण करतो, गातो, राजा त्याला भगवंताच्या चरणांविषयी परमभक्तीची प्राप्ती होते आणि तो तात्काळ कामभावनेतून स्वतःची सुटका करून घेतो. शुकाचार्यांनी अशा प्रकारे दिव्य महारासलीला वर्णन करून राजाला सांगितली. राजाच्या दोन्ही डोळ्यांना अश्रुधारा वाहत होत्या. मंडळी, राजाला जे तत्वज्ञान ह्याच्यातनं सांगितलं, राजाचा प्रश्न किती उत्तम होता की खरंच देव होता, मग त्यांनी असं का केलं? तेव्हा भगवंताविषयी जी निरासक्त जीवनाची त्यांची एक बैठक होती, त्या बैठकीचं वर्णन राजाला सांगितलं. अग्नीचं उदाहरण दिलं. अहो, आपल्याला माहिती आहे आज तुकाराम बीज आहे. सदेह वैकुंठाला तुकाराम महाराजांची स्वारी गेली, ज्या सामर्थ्यामुळे गेली. तुकाराम महाराजांच्या अनेक अभंगामधनं आपण ते ऐकतो. आज आपण खरंच मनपूर्वक अंतःकरणाच्या श्रद्धेने त्यांना प्रार्थना केली पाहिजे की महाराज, आपला अवतार ज्या कारणासाठी झाला ते तत्व आमच्यामध्ये रुजवा. आज आपलं पुण्यस्मरण, पुण्यतिथीनिमित्त आम्ही आपल्याला साष्टांग दंडवत घालतो. तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा आज झाला. मंडळी, ही अवस्था प्राप्त करेपर्यंत तुकाराम महाराजांनी ज्या भक्तीच्या एकाग्रतेला आपल्या अंतःकरणात धारण केलं, ती भक्ती आपल्याला साध्य करता आली पाहिजे. आणि हाच भावे तुकाराम महाराजांचं वाक्य आहे, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. जे गोपालकृष्ण म्हणतात की अग्नी आहे. शुकाचार्यांनी सांगितलं, राजा अग्नीला चांगलं वाईट, खरं खोटं, बाभळीचं काय आणि चंदनाचं काय, लाकूड जळणार, जळालेल्या लाकडाची राख दाखवा बरं वेगळी करून, ही चंदनाची राख आहे आणि ही बाभळीची नाही ना. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोने दी पाप पुण्य अंगा, लागोने दी पाप पुण्य अंगा. जे पुण्यही लागू देत नाही, पापही लागू देत नाही, अशी अवस्था. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. स्वतःला स्वतःच्या जीवनामध्ये तपश्चर्येने तापवून अग्निसारखं धक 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 ज्या वेळेला आपण तप करू त्यावेळेला कोणत्याही प्रकारच्या विषयाची बाधा तुम्हाला मला सुद्धा होणार नाही. का होईल? मग आपण हा आदर्श डोळ्यासमोर ठेवलाच पाहिजे. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांना अनेक वेळा विचारलं, किती ठिकाणी त्यांनी सांगितलं की अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा, अणुरनिया थोकडा तुका आकाशा एवढा, ही त्यांची अवस्था. अनेक ठिकाणी त्यांनी आपली अवस्था वर्णन केली. ते म्हणाले, भगवंता तुला नमस्कार असो. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, विश्वाची ये रूपा माय बापा. नमो आदिरूपा भगवंता ओंकार स्वरूपा, विश्वाची रूपा माय बापा, तुला नमन करतो. तुझी ताकद कशी आहे? तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ, तेने सुखी राहू सर्व काळ. भगवंता, आता काय फार वेगळं राहिलं? काहीच नाही. तुका म्हणे आता नाही मी तू पण, स्तवावे ते कवण कवना लागी. देवा, तुझ्यात आणि माझ्यात भेद नाही. स्तवावे ते कवण कवणा लागी. कोणी कुणाचं स्तवन करायचं? बस तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ, तेने सुखी राहू सर्व काळ. ही जी अवस्था तुकाराम महाराजांना प्राप्त झाली, भगवंताची इच्छा म्हणून तर ते म्हणाले ना, देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो. देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो. जी शुकाचार्यांनी अवस्था वर्णन केली गोपींची, जी अवस्था वर्णन केली भगवंताची, जी अवस्था वर्णन केली भक्तीची, या सगळ्या गोष्टी घडून गेल्यात. कुणासाठी? तुमच्या माझ्यासाठी. आज तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा साक्षात्कारी महापुरुषांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ती मंडळी आपण त्यांच्या स्मृतींचं पुन्हा एकदा स्मरण करायचं, आशीर्वाद मागायचा. आणि जी लीला भगवंतानी, जो आनंद भगवंतानी गोपाळांना दिला, गोपींना दिला, तुकाराम महाराज म्हणतात ती अवस्था तुम्हाला मला प्राप्त झाल्यावरती तो आनंद भगवंत तुम्हाला मला देईल. तर निश्चितच आपण प्रयत्न करूया. तुकाराम महाराजांच्या चरणावर आज वंदन करून आपल्या मनाशी ठरवूया की जी भक्ती त्यांना प्राप्त झाली ती तुम्हाला मला प्राप्त करून देवो. आणि शुकाचार्यांनी भगवंताच्या अलौकिक लीलांचं जे वर्णन केलं ते श्रवण करू उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.